सुलभ गोमंत भारती विषय कोकणी यता सातवी पाठ तीन आमच्यो परबो चवथ दिवाळी नाताला आणि रमजान ईद ह्यो गोयांतल्यो मुखेल परबो सगळे गोयकार परबो वडा उमेदीन आणि एकचारन मनयतात पावसाचो नेट उणो जाता शेतकार शेताच्या वावरांतल्यान मेकळो जाता सगळो सैम पाचवोचार दिसता मळब निवळ आसता. तरी अधी मधी पावसाची दडक धर्तरे नणवून वता आणि अशा ह्या भाद्रपद म्हण्या चौथीची परब येता। ही परब हिंदूंची आसली तरी आमचे किरिस्तांव भाव लेगीत गणेशाची वाट पळयतात चवथ ही गोयची मुखेल परब सगळे हिंदू भाव चवथीच्या बोवळांत घरांतले दादले चवथीचे सामान हाडूंक घर रंगव मखर रंगव गुल तर बायलो खाणां करूंक भुरगीं नवे कपडे आनी फोग हांची वाट चवथीचो चौथीच येता घरा घरानी गणपतीची मूर्त पूजेक लायतात झांजी घुमटांचो आवाज अभंगाचे सूर उजवातींचो परमळ जेवणांच्यो पंगती पकवानांचो घमघम फोगाचो धुंवर आणि आसमंद भरून वता गणपती बाप्पा मोर्या फुडल्या वर्सा बेगीन मिळूया असो गजर करीत करीत ही खोशेची परब केन्ना सोपता हे कळ लेगीत ना चौथी उपरांत दिवाळी येता शेतांत भांगरा सारके पीक पळोवन शेतकार खुशाल भरीत जातात तेच उमेदीन तो शेत लूता, भात मळटा आणि फाव काढा घरा घरान आकाश दिवे करतात वाड्या वयले भुरगे येवन नरकासूर करतात नरकासूर हे वाईट प्रवृत्तीचे प्रतीक समाजांतल्यो वाईट प्रवृत्ती नरकासुराच्या रूपान लासून उडयतात आणि पंटे पेटोन बऱ्या प्रवृत्तीक योकार देतात सगळो वाठार पंट्यांच्या उजवाडान चकचकता दिवाळे दिसा तरा तरांचे फोव करतात रोसांतले ताकांतले दुदांतले धयांतले बटाट फोव तीखशे फोव ह्या फोवा वांगडा आंबाड्या कर्मेक कोण विसरत लक्ष्मी रखडेच पसरकारांचेर लक्ष्मी पूजेचे तयारेचो बोवाळ पडटा दर पसरकार लक्ष्मी पुजेक आणि भुरगीं प्रसादा खातीर गर्दी करतात डिसेंबरच्या निमण्या सप्तकांत क्रिश्चन भाव नातालांची परब मनेतात. नातालांची तयारी खूब दिस आधीच सुरू जाता घरांत वा घरा मुखार गोठो करतात तातून जुजे मेरी आणि बाळक जेजूच मुर्ती घरा घरांनी नखेत्रां लायतात नातालांचो केक दोस बिबींग नेवऱ्यो मांडारे पळोवन तोंडाक उदक सुट्टा नातालांचे मीस जाता व्हडा संख्येन लोक इंगर्जेत मिसाक वतात मिसा सावन येतकर एकमेकांगेर वचून नातालांची परबी दितात नातालांच्या निमतान गवा गांनी गायनच नखेत्राच्यो सर्ती गोठ्यांच्यो सर्ती जातात मागीर येता रमजान महिनो आमचे मुसलमान भाव हो भर उपास करतात उपरांत निमाणे दिसा चंद्राचे दर्शन घेऊन उपास सोडतात सगळे जाण नवे कपडे घालतात मशिदीत वतात थंय नमाज पडटात रमजानचे पकवान म्हणल्यार शिरखुर्मा ह्या दिसा ईद मुबारक म्हणून एकामेकाक परबी दितात फाल्गून म्हयन्यांत नमन घालतकच धोलार बडी आनी शिगमो सुरू जाता लहान व्हडांचेर खोशयेचो हुंवार येता वचत थंय मेळ दिसतात रोमटा तालगडी हांच्या आवाजान धाय दिको भरून वतात जाणटे व्हडा उमेदीन वाटो घेतात पुनवे दिसा होळी त्या दिसा एकमेकांचे रंग गुलाल मारतात वर्सभराचे वाईट तितले होळयेच्या होमकारणांत लासून उडोवन हिंदू लोक नितळ मनान नव्या वर्साक योकार दितात। जावं चवथ वा जावं ईद परबो सगळ्यांक एकचाराची शिकवण दितात। ह्या निमतान सोयरे धोयरे एकामेकांगेर पावतात। हसून खेळून सगळे परतून आप आपणाल्या कामांक लागतात ह्यो परबो मनोपा फाटल्यान एकूच हेत आसता। आमी सगळ्यांनी एकठांय येवन शारिरीक आणि मानसीक आळस फाफडून नवे उमेदीन कामाक लागप आयकात वाचात आनी कोकणी शिकात देव बरे करू